तर तुमची अस्वस्थता दूर करून स्वस्थता आणली जाऊ शकते का? किंवा फक्त प्रश्न एवढाच आहे, तुम्ही त्यांना अनेक नावं देताय. तुमच्या समस्यांना खूप नावं देऊ नका. तुमची समस्या फक्त एवढीच आहे, तुमचं शरीर आणि तुमचं मन तुमच्याकडून सूचना घेत नाहीये, बस इतकंच. त्याला अनेक नावं देऊ नका. तुम्ही त्याला अनेक नावं देताय कारण तुम्हाला तुमच्या समस्या सजवायला आवडतात. समस्येला सजवलं तर कदाचित ती सोडवायची इच्छाच होणार नाही. होय, जर तुम्ही समस्येला खूप जास्त सजवलं तर कदाचित सोडवायची इच्छाच होणार नाही. हे खूप सोपं आहे. तुमचं शरीर तुमच्याकडून सूचना घेत नाहीये म्हणून, तुमचं मन तुमच्याकडून सूचना घेत नाहीये म्हणून. जर या दोन गोष्टी तुमच्याकडून सूचना घेत असत्या, जर तुम्हाला कृती करायची असेल तर जोरदार कृती, कृती नकोय, संपूर्ण स्थिरता, दोन्ही शक्य झालं असतं, नाही का? तर मूळ समस्या ही आहे की ते तुमच्याकडून सूचना घेत नाहीये. ते तुमच्याकडून सूचना का घेत नाहीयेत? कारण तुम्ही कीबोर्ड नसलेल्या सुपर कॉम्प्युटरसारखे आहात.
Understand?
तुम्हाला समजतंय का? हा कीबोर्ड नसलेला सुपर कॉम्प्युटर आहे. बरं का, जेव्हा डोकं काम करत नाही, लोक असं करतात, ते असं नाही काम करत, स्विच इथे नाहीये. लोकांना डोकं खाजवताना पाहिलंय का जेव्हा ते चालत नाही? ते असं काम करणार नाही. तुमच्याकडे फक्त कीबोर्ड असता तर तुम्ही हवं ते टाईप केलं असतं. आता ते कुठे हे माहीत नसल्यामुळे तुम्ही सगळीकडे मारताय. सगळ्या प्रकारच्या गोष्टी बाहेर येत आहेत. एखाद्या वेळी तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी घडतात, बहुतेक वेळा नको असलेल्या गोष्टी घडतात. तर मुद्दा असा आहे की कीबोर्ड वापरण्याचा मार्ग शोधला पाहिजे. हे यंत्र कसं चालवायचं हेच आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. तर फक्त लक्ष द्या, आम्ही तुम्हाला एक कीबोर्ड देऊ, मग तुम्हाला हवं ते टाईप करा. काय टाईप करायचं ते मी नाही ठरवणार, तुम्हाला जे काही हवंय ते टाईप करा. पण तुम्हाला जे हवंय ते घडलं पाहिजे, हो ना? जर शरीर आणि मन तुमच्या इच्छेनुसार काम करत नसेल तर त्यांच्या असण्याला काय अर्थ आहे? ते नसलेलं चांगलं. यात आश्चर्य नाही की लोक नो mind बद्दल बोलतात.
हे जास्त दूर नाहीये. जेव्हा खूप त्रासदायक होतं तेव्हा ते म्हणणार to be or not to be. याचाच अर्थ ते म्हणतायत की नो बॉडी. होय, जेव्हा एखादा म्हणतो to be or not to be, त्यांचा हा विचार म्हणजेच शरीर नसलेली अवस्था नाही का? शरीर नाही, मन नाही, अशी अवस्था तशीही येणार आहे. ठीक आहे, त्याची मागणी करू नका, ते तसंही घडेल. न बोलवता एक दिवस तुमच्या दारावर येऊन टकटक करेल. तोपर्यंत मुद्दा असा आहे की तुमच्याकडे असलेल्या या दोन अद्भुत गोष्टींचा वापर करायचा आणि यासोबत काय करू शकता ते पाहायचं. तर हे फक्त एवढंच आहे की एका व्यक्तीसाठी कीबोर्ड म्हणजे स्पर्शाची यंत्रणा असू शकते, किंवा एका व्यक्तीसाठी ती अशी असू शकते की फक्त तोंडी सूचना आणि फोन चालू होतो. तुमच्याकडे असा फोन आहे का? तोंडी सूचनेवर तो काम करतो. एक असा आहे, तुम्ही असा हलका स्पर्श केला तर तो चालेल. दुसरा असा आहे की तुम्ही असं असं केलं तर चालतो. काही असे आहेत, तुम्हाला असं करावं लागतं. तुम्ही पाहिलेत का 1970च्या दशकातले काही गुप्तहेर चित्रपट किंवा जेम्स बॉन्ड मूव्हीज? त्यांच्याकडे एक फोन असतो जो इतका मोठा आहे.
Have you seen?
तुम्ही पाहिलंय का? अशा गोष्टी पाहिल्यात का? <laughs> इतका मोठा फोन, जितका मोठा फोन तितका तो जास्त चालतो. हेच त्या चित्रपटांमध्ये त्यांना सांगायचं असतं. एवढा मोठा फोन, आता फक्त एवढासा फोन आहे, हँड्स फ्री, तुम्ही बोलू शकता. कारण तंत्रज्ञान सुधारलंय व्यक्तीच्या गरजेनुसार. ते कदाचित वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. एखादा कदाचित फक्त सूचनेने बदलतो, दुसऱ्याला हलकं दाबावं लागतं, आणखी एकाला थोडं जास्त, आणखी एकाला. वेगवेगळ्या प्रकारचे लोक. तर तुम्हाला फक्त 2 दिवसांचा योग पुरेसा आहे की 2 आठवड्यांचा, की 2 महिन्यांचा, का 2 वर्षांचा? 2 दिवस संपल्यानंतर आपण ते ठरवू शकतो. 2 दिवस पुरेसे असतील तर ठीक आहे, ते उत्तम आहे. अजून जास्त लागत असतील तर अजून केलं पाहिजे. पण हे खूप खूप महत्वाचं आहे की तुमच्या शरीराने आणि मनाने तुमच्याकडून सूचना घेतल्या पाहिजेत, तुमच्या आणि फक्त तुमच्या, आणि तुमच्याशिवाय कोणाच्याही नाही. हो की नाही? खूप महत्वाचं आहे, नाही का? आपण ते केलं पाहिजे.